लिहिण्यासारखे नसले फारसे, लिहिण्यासारखे नसले फारसे, तरी मन मात्र भरलेले असते काठोकाठ. झाड बकुळीचे सारखे फुले टाकणारे म्हणून काय झाले, सुकी पाने, पाचोळा, इथे तिथे टाकलेला कचरा यातून फुले वेचायची म्हणजे थोडे कठीणच काम. कधी कधी नाक जमिनीवर घासायला शिकलं पाहिजे. कधी कधी नाक जमिनीवर घासायला शिकलं पाहिजे, म्हणजे वासावर फुले वेचता येतील. जोवर नाक वर असतं तेव्हा आपण जरा तोऱ्यात असतो. जोवर नाक वर असतं तेव्हा आपण जरा तोऱ्यात असतो. आणि हे लिखाण पदोपदी आपला तोरा उतरवीतच असतं. कारण लिखाण मागतं आपलं सर्वस्व. कारण लिखाण मागतं आपलं सर्वस्व. मागतं कसलं, ओरबाडूनच घेतं आपलं सर्वस्व. ती आपली लक्तरं घेऊन सगळी प्रतिष्ठा धुळीस मिटवून, ती आपली लक्तरं घेऊन सगळी प्रतिष्ठा धुळीस मिळवून आपलंच लिखाण आपल्याला नागवत असतं. आपला अहंकार जरा दिसला, आपला अहंकार जरा दिसला तर हे लिखाण सरळ आपली बोटे सोडून निघून जातं. आपला अहंकार जरा दिसला तर हे लिखाण सरळ आपली बोटे सोडून निघून जातं. पण एकदा का ते प्रसन्न झालं, पण एकदा का ते प्रसन्न झालं की बकुळ भरवून टाकतं. पण एकदा का ते प्रसन्न झालं की बकुळ भरवून टाकतं, फुलवून टाकतं. मग शिळं झालं, पार सुकून गेलं असं वाटलं तरी ते लिखाण आपला सुगंधी दरवळ काही सोडत नाही. आणि असलो आम्ही तोऱ्यात, आणि असलो आम्ही तोऱ्यात तर आमच्या अहंकाराचा दुर्वास ताजेपणीही नाक धरायला लावल्याशिवाय राहत नाही.